सहयोगी जे आहेत अशांना सुद्धा सत्तेचा लाभ मिळाला पाहिजे.
जी. पण तुम्हाला असं कधी वाटतं की आपण वेगळा विचार करावा आणि प्रकाश आंबेडकरांसारखा एक वंचितचा पर्याय उभा करावा किंवा आंबेडकरांच्या सोबत जावं किंवा त्यांनाच घ्यावं रिपाईमध्ये?
नाही, मी तर भूमिका अनेक वेळेला मांडलेली आहे की माननीय प्रकाश आंबेडकर हे अनुभवी नेते आहेत. राजकारणामध्ये अत्यंत त्यांनी अनेक टप्पे पाहिलेले आहेत आणि निवडणूक आल्या की प्रकाश आंबेडकर अत्यंत ॲक्टिव्ह होतात. तर त्यामुळं जर ते आणि मी एकत्र आलो तर आमच्या समाजाची मोठी ताकद उभी राहणार आहे. प्रकाश आंबेडकरांनी रिपब्लिकन पक्षामध्ये येऊन ते अध्यक्षपद स्वीकारावं. वंचित आघाडी हा काय बाबासाहेबांचा पक्ष होऊ शकत नाही, पण त्यांची वंचितची जी आघाडी आहे तो प्रयोग आहे तो अत्यंत चांगला प्रयोग आहे. सगळ्या जातींना एकत्र करण्याचा त्यांचा प्रयत्न अत्यंत चांगला आहे आणि वेगळी निवडणूक लढवून एक माणूस निवडून येत नाही आहे. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना बऱ्यापैकी मतं मिळाली, पण माननीय प्रकाश आंबेडकर यांना त्यांचा पक्ष रेकग्नाइज करता आला नाही.
जी
विधानसभेला त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवल्या तरी एकही आमदार निवडून आला नाही. त्यामुळं त्यांच्यासारखं जे राजकारण आहे ते राजकारणामुळं समाजाचा फायदा अजिबात नाही. त्यामुळं प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आलो तर एक मोठी ताकद उभी राहील. आणि मी एक आठवण करून देतो की एकोणीसशे नव्वदमध्ये शरद पवारांच्या बरोबर नव्हे तर काँग्रेस पक्षासोबत आमची युती झाली आणि झाली, पण त्यावेळेला प्रकाश आंबेडकर, आर एस गवई, जोगेंद्र कवाडे माझ्यासोबत आले नाहीत.
जी
जर आम्ही सगळ्यांनी मिळून जर काथेजी हा निर्णय घेतला असता की काँग्रेससोबत जायचं तर काँग्रेसने आपल्याला पंचवीस तीस टक्के सत्ता दिली असती आणि रिपब्लिकन पक्षाचे जवळजवळ पंधरा वीस मंत्री होऊ शकले असते.
जी जी
पण त्यावेळेला प्रकाश आंबेडकरांनी आपलं ऐकलं नाही आणि पक्षामध्ये ही सातत्यानं फाटाफूट असल्यामुळं समाजाचं मोठं नुकसान होतं आहे. म्हणून जर आपण प्रश्न विचारला आहे की प्रकाश आंबेडकर आणि मी जर भविष्यात एकत्र आलो तर फार चांगली गोष्ट आहे, त्यांनी आमच्यासोबत यावं.
जी तुम्हाला तुम्हाला असं वाटतं आंबेडकर हेकेखोर वागतात किंवा आपण थेट बाबासाहेबांचे नातेवाईक आहोत, वंशज आहोत, याचा त्यांच्या वागण्यात एक थोडासा दृष्टिकोन असतो?
नाही. नाही, त्यांचा आता ते आहे, त्यांचा स्वभाव आहे, त्या पद्धतीनं त्यांची जे डावपेच असतात त्या डावपेचामध्ये ते प्रयत्न करता येते. त्या डावपेचाचा समाजालाही फायदा नाही, त्यांनाही फायदा नाही आहे. एक तर प्लस राजकारण करणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते मी करतो आहे.
जी.
मी आपली ताकद जर आपण एक माणूस निवडून आणू शकत नाही तर मुख्यमंत्री कसा करणार? एक माणूस निवडून आणणार नाही तर मंत्री कसे होणार आपण? तर प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा आपल्या राजकारणामध्ये भूमिकेमध्ये बदल करणं अत्यंत आवश्यक आहे आणि कोणासोबत तरी त्यांनी राहिलं पाहिजे.
तुम्हाला असं काय वाटतं की आता येत्या विधानसभेमध्ये प्रकाश आंबेडकर कुठल्या स्थितीत असतील आणि त्यांच्या सोबत कोणी असेल?
नाही, प्रकाश आंबेडकरांच्या सोबत काही जे उमेदवार असतात ते जातात आणि लगेच बाहेर येतात. म्हणजे त्यांच्याबरोबर गेलेले उमेदवार आता आपण पाहिलं लोकसभेला, त्यांच्यासोबत तिकीट मिळण्यासाठी गेलेले लोक गेले आणि लगेच आले, परत आले. त्यामुळं त्याचा का हां
हो, त्यात एक आणखीन गोष्ट पाहिली का तुम्ही की प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारीला घेऊन निवडणुका झाल्याच्या नंतर अचानक मोठ्या मोठ्या गाड्या यायला लागल्या वंचितच्या उमेदवारांकडे. तुम्हाला हे लातूरमधलं प्रकरण माहीत असेल कदाचित.
लातूरचं ते काय मला माहीत नाही.
<laughs>
नाही.